त्यांचं कसं अध्यात्म मला खूप अभ्यास आहे. तर आज या जगावर जे संकट आलेलं आहे कोरोना, या बाबतीत तुम्हाला काय वाटतंय, थोडक्यात सांगा.
कोरोनाचं संकट आलंय का आणलंय हे दोन प्रश्न आहेत प्रामुख्याने. आला असेल तर पर्यावरणाचा होणारा ऱ्हास आणि चीनने नैसर्गिक गोष्टींकडे दुर्लक्ष करून फक्त भौतिक गोष्टींना दिलेलं प्राधान्य. कारण जगामध्ये चीनचं उदाहरण असं आहे की जैवविविधता नाहीशी करण्यामध्ये जगातला अग्रेसर देश म्हणून चीनची आज ओळख झालेली आहे. सगळे सजीव नष्ट करावेत या भावनेने चीनची वाटचाल चालू आहे. पाठीमागे चीनमध्ये एक घडलेला प्रकार आहे की पाखरं गहू खातात म्हणून पाखरंच मारून टाकायची असा प्रकार चीनने केलेला आहे. आणि त्यामधून त्यांच्या असं लक्षात आलं की पाखरं मारल्यानंतर गव्हाचं उत्पादन आणखीन कमी झालं, कारण पाखरं कीड खात होते, परंतु ती कीड खाणारी पाखरंच नाहीशी झाल्यामुळं ती कीड जास्त बळावली. असे अनेक प्रकार चीनमध्ये घडलेले आहेत की त्यांनी निसर्गावर अक्षरशः अत्याचार केलेले आहेत, आक्रमण केलेलं आहे.
आक्रमण केलेलं आहे.
तो एक प्रकार असू शकतो. आणि दुसरा प्रकार असा आहे की जसं आता चर्चा आहे की जैविक हल्ला करण्यासाठी चीनचा हा प्रयत्न असू शकतो, कारण भविष्यामध्ये कुठलंच युद्ध जगाला परवडणारं नाहीये. अणुयुद्ध परवडणार नाही, कारण एवढी अणुशक्ती आज जगामध्ये आहे की सगळे अणुबॉम्ब जर जागेवर फुटले तर कुणी हल्ला करण्याची गरज नाही, सगळे संपणार आहेत. त्यामध्ये ही पृथ्वी कितीतरी वेळा नष्ट करण्याची क्षमता, हे अण्वस्त्र एवढी क्षमता आज
तुला भाषण नको देऊ.
तर सर तर थोडं मी थांबवतो.
जगामध्ये आहे.
तर यानंतरचं असं मला विचारायचं आहे की असं म्हणतात की जिथं विज्ञानाचा शेवट होतो तिथं अध्यात्म सुरू होतं. तर या बाबतीत तुमचं काय म्हणतं, अध्यात्म श्रेष्ठ की विज्ञान?
आज विज्ञान श्रेष्ठ आहे, पण अध्यात्माची सुरुवात कशी होते की आपण पाहतो दवाखान्यामध्ये गेल्यानंतर एखादा पेशंट सिरियस असेल तर डॉक्टर सुद्धा म्हणतात की माझे प्रयत्न करणं काम आहे, शेवटी जो करणार आहे तो करेल.
बरोबर.
म्हणजे माणसाचे प्रयत्न जिथं संपतात तिथं कुठंतरी माणसाला डोकं टेकायला जागा असावी, तिथं अध्यात्माची सुरुवात होते आणि तिथं माणसाला डोकं टेकता येते की आपल्या प्रयत्नांना आता मर्यादा आलेल्या आहेत, मग आता काय करायचं, मग आता कुणावर तरी विसंबून राहायचं. त्यासाठी वारकऱ्यांनी तर सुरुवातीला वास्तविक पाहता निर्गुण निराकार देवाची साधना केली होती. म्हणजे तो निर्गुण असावा, निराकार असावा, त्याला कुठलाही आकार नाही, तो डोळ्याने दिसत नाही, अशा देवाची उपासना. परंतु नंतर त्यांच्या लक्षात आलं वारकरी संतांच्या की हे सगळ्यांना झेपणार नाही आणि त्यामुळे त्यांनी सगुण साकार असं पंढरीच्या पांडुरंग परमात्म्याचं रूप भक्तीसाठी निवडलं आणि त्याची भक्ती त्यांनी तिथून पुढे सुरू केली. जिथं अज्ञान नष्ट केलं जातं, जिथं अंधश्रद्धा नष्ट केल्या जातात, जिथं कर्मकांड नष्ट केलं जातं, असा देव म्हणजे पंढरीचा पांडुरंग परमात्मा आहे. 33 कोटी देव बाजूला सारून ते विठ्ठलामध्ये आणण्याचं काम वारकरी संतांनी केलं आणि सगळी तीर्थ बाजूला सारून पंढरपूर एकमेव तीर्थ वारकरी संतांनी स्वीकारलं. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी हा जो विचार आहे, किंवा बहिणाबाई म्हणतात की सोन्या रुपयाने मडला मारवाड्याचा बालाजी, आमचा पंढरीचा पांडुरंग चटणी भाकरीवर राजी, नुसता भाव त्याला पाहिजे तिथं, अशी भावना ही पाठीमागे त्याची आहे. आपण पाहतो आज सगळे देव कोटीच्या कोटी उड्डाणं घेत आहेत. बालाजी असो, शिर्डीचे साईबाबा असो, काळा पैसा पांढरा केला जातोय त्या ठिकाणी, पण पंढरपूरला काहीच लागत नाही, फक्त भाव लागतो. म्हणजे गरिबांचा देव, सर्वसामान्यांचा देव म्हणजे पंढरीचा पांडुरंग परमात्मा. कारण वारकरी सगळे सर्वसामान्य आहेत, गोरगरीब आहेत आणि त्यामुळे त्या देवाची निवड ही वारकरी संतांनी केलेली आहे.
धन्यवाद सर. तर आपण.